नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरु माझा दिसतो कसा, गुरु माझा दिसतो कसा, पौर्णिमेचा चंद्र जसा, पौर्णिमेचा चंद्र जसा, पौर्णिमेचा चंद्र जसा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरुन दिलं मला ज्ञान, गुरुन दिलं मला ज्ञान, मी तर लावलं माऊलीचं ध्यान, मी तर लावलं माऊलीचं ध्यान. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरुन दिली मला शक्ती, गुरुन दिली मला शक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरु माझा ज्ञानेश्वर, गुरु माझा ज्ञानेश्वर, गुरु माझा ज्ञानेश्वर. अन मस्तक ठेविते चरणावर बाई, मस्तक ठेविते चरणावर, मस्तक ठेविते चरणावर. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा.